आता आपण बरेच म्हणतोय देव, जर देव आहे पण नेमकी कुठं देव आहे हे कुणालाच माहीत नाही. सगळ्यात जास्त घाबरतो माणूस तर देवाला. हा, आपल्याला पण माहीत नाही आहे की नाही. आपण सकाळी उठलो का पहिलं काय करतो, आंघोळ करतो, घाईत काय असेल आपण असं लांबून तरी एवढं तरी करतो देव बघितलं का, कारण एवढं घाबरतो ना का. पण देव खरी कुठं आहे हेच आपल्याला माहीत नाही. तर देव खरी आहे ना तुमच्या आमच्यात आहे आणि प्रत्येक वस्तू चैतन्य शक्तीमध्ये देव आहे. आता मी म्हणते हा स्पीकर तर निर्जीव आहे तुम्ही म्हणाल, मी पण म्हणेल ह्यात तर काही हा बोलत नाही, उचलल्याशिवाय तो दुसरीकडे जात नाही. पण ह्या स्पीकरमध्ये एवढी चैतन्य शक्ती आहे ना, तर हा आवाज, आता उदाहरणार्थ तुम्हाला जरांगे पाटलांचंच उदाहरण देतो, ते एवढी मोठी सभा घेतात तर ते किती अंतरावर म्हणजे त्यांचा आवाज पोहोचतो, तर त्याला कारण काय आहे, ह्या स्पीकरमध्ये चैतन्य शक्ती, ह्या वायरमध्ये चैतन्य शक्ती. म्हणूनच ते पण मानलं पाहिजे ना का त्याच्यात पण देव आहे. आपण का देव कुणाला मानतो, तर मंदिरातला एखादा फोटो किंवा एखादा देव किंवा एखाद्या ठिकाणी पूजा असेल, नाही नाही तिथंच तर नाही, देव हा प्रत्येक वस्तूत आहे ते कळलं पाहिजे. माझ्यात पण आहे. मी जर शरीर साक्षात परमेश्वर, जर मी माझ्या शरीराला व्यवस्थित ठेवलं नाही तर नाही याच्यात देवच नाही, तुमच्या आमच्यात नाही. मी जर शरीराला व्यवस्थित म्हणजे मी नीट खाल्लं नाही, घाई गडबडीत मला आता उशीर झाला आहे पण मी आता नंतर जेवेन, पण आपण हा आपल्या शरीरातल्या देवाला जर व्यवस्थित ठेवलं नाही तर आपल्या ह्या हात पाय व्यवस्थित चालणारच नाही ना, किंवा आपण दिसणार पण नाही. कपडे आंघोळ नाही केली व्यवस्थित, कपडे नाही घातले व्यवस्थित, किंवा वेळेत आपण पाणी जेवण ह्या जर गोष्टी शरीराला दिल्या नाही तर मग ते आपण चालतो बोलतो म्हणजे ह्या देवच आहे. म्हणूनच ना आपल्या आत्मा हा चैतन्य शक्तीनेच भरलेला आहे आत्मा. तर उदाहरणार्थ हा टेबल पण तोच आहे. हा सरांना म्हणजे ह्या आपल्या जर सरांची खुर्ची जरी म्हटली ना तर ह्याच्यात पण चैतन्य शक्ती आहे. म्हणून तर ते आपण इथं येतो, सर समोर बसल्या बसल्या आपल्याला एकदम हा कुणीतरी आहे, थोडंसं आपण सर बसले तर आदर निर्माण सुद्धा होतो आपल्याला. ती खुर्ची बघितली तरी का नाही ही सरांची खुर्ची आहे. म्हणून प्रत्येक वस्तूत ही चैतन्य शक्ती आहे. खरा देव म्हटला तर जास्तीत जास्त सूर्य हा आपल्या दैनंदिन दिवस एकाच दिवसात जर आपल्याला लाईट नसली घरात तर आपण एकदम अंधारात काही सुचत नाही, नाही लाईट नाही नंतर करू, लाईट नाही नंतर मिक्सर लावू, लाईट नाही मोबाईलला चार्जिंग नव्हता, कारण सांगतोय. पण सूर्य आहे का असा, तो वेळेत आपल्याला सगळ्या गोष्टी रात्री म्हणा आपल्याला याच्यात मार्फत उजेड पडतो, चांदण्यांमार्फत याच्यामार्फत, तसं सूर्य आहे. तर खरे सूर्यामध्ये पण खरा देव. दुसरा पाणी, पाणी जर पाणीच ह्या भूतलावर नसेल तर आपण म्हणजे नाही का निसर्ग कसा काय राहील, शेती कशी काय होईल. आपल्याला पाणी वाचून आपण 10 दिवस नाही पिऊ शकत, पण 10व्या दिवसानंतर आपल्याला पाणीच नाही मिळालं तर माणूस राहील का? फार कोमजून जाईल फुलासारखा. हा, आणि हळूहळू फार हेच होईल ना पाणी. आणि तिसरं म्हणजे नाही.